नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मसूर बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. अगदी झटपट आणि अगदी सोपी अशी ही बटाट्याची आणि मसूरची भाजी कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक मध्यम आकाराचा कच्चा कांदा, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 10-15 लसूण पाकळ्या घेऊन मी मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घालून त्यामध्ये ही पेस्ट घातलेली आहे. आता ही पेस्ट चांगली तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 चिमूट हिंग घातलेला आहे. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. 1 चमचा घरगुती मसाला घालूया आणि मी इथे एव्हरेस्टचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. आता तो 1 चमचा यामध्ये घालूया आणि 1 मिनिटभर परतून घेऊया. एक बटाटा साल काढून मी कापून घेतलेला आहे. आता तो या मसाल्यामध्ये घालूया आणि 1 वाटी भिजवलेले मसूर यामध्ये घालूया. चवीनुसार मीठ घालूया. बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि 1 ते 2 मिनिट परतून घेऊया. बटाटा आणि मसूर 2 मिनिट चांगलं परतून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये 1 ग्लास इतकं पाणी घालूया. भाजीला एक चांगली उकळी आणून घ्यायची आहे. भाजीला आता उकळी यायला लागलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बारीक करून याच्यावर झाकण ठेवून 8 ते 10 मिनटं ही भाजी शिजेपर्यंत शिजवून घेऊया. अधूनमधून झाकण उघडून बघायचं आहे आणि अधूनमधून भाजी हलवून बघायची आहे. आता 9-10 मिनिट झालेले आहेत आणि मसूर छान शिजलेला आहे आणि बटाटासुद्धा छान शिजलेला आहे. बघू शकता, बटाटा छान शिजलेला आहे. मसूर बटाट्याची झटपट भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. भाजी आता आपण काढून घेऊया. भाजीचा खूपच छान सुवास सुटलेला आहे आणि खूप छान भाजी तयार झालेली आहे. यावर थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. ही भाजी खाण्यासाठी खूपच टेस्टी लागते आणि अगदी झटपट तयार होते. तुम्ही ही भाजी भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.